नमस्कार मंडळी. तर मराठी भाषेतील आज आपण अंकांच्या गमती बघूया. तसं तर शून्य हे फार महत्त्वाचं आहे अंकामध्ये, कारण असं म्हणतात सगळ्या जगाला भारताने शून्य दिलं आणि ते इतकं महत्त्वाचं आहे. परंतु आज आपण अंक घेऊया 7. तर 7 अंकांच्या गमती आपण बघूया. हां, सप्तसूर हे फार महत्त्वाचे आहे. ते 7 आहेत. सारे ग म प ध नि सा किंवा 7 रंग ताना पिहिनी पाजा, तेही खूप महत्त्वाचे आहे. 7 वार आहेत बघा, सोमवार मंगळवार हे 7 वार. एखादा माणूस खूप लांब राहत असेल तर आपण काय म्हणतो? साता समुद्रापार राहतो. किंवा पाण्यामधल्या त्या 7 देवता, त्यांना आपण म्हणतो साती आसरा. एखादी बाई खूप सुगरण असेल तर आपण काय म्हणतो? ती 7 कप्प्यांचे घावन बनवते. एखादा माणूस खूप खुश असेल तर आपण काय म्हणतो? 7 मजली हास्य करतो हा. आपल्या शरीरामध्ये सप्त धातू प्रसिद्ध आहेत बघा. रसरक्त मांसमेद अस्थिमज्जा शुक्र हे ते 7 धातू. एखादी व्यक्ती खूप खुश असेल तर आपण काय म्हणतो? हा ना सध्या 7व्या आसमानमध्ये आहे. एखाद्या व्यक्तीबद्दल किंवा नवरा बायको एकमेकाला काय म्हणतात? तुम्ही माझे साता जन्माचे सोबती आहात. आपले 7 ऋषी म्हणजे सप्तर्षी प्रसिद्ध आहेत बघा. आपण म्हणतो ना, 7 सप्तर्षी 8वी अरुंधती, 7दा जपेल तो महापुण्यवान. एखाद्या व्यक्तीच्या श्रीमंतीचं वर्णन करताना आपण काय म्हणतो? 7 पिढ्या बसून खाईल एवढी श्रीमंती आहे त्यांची. जसे सप्त वसू प्रसिद्ध आहेत तशी जगामध्ये 7 आश्चर्य प्रसिद्ध आहेत. 7 प्रदेश म्हणजे 7 पुरी प्रसिद्ध आहेत. अलंकापुरी, जगन्नाथपुरी. आपल्या शरीरामध्ये 7 चक्र प्रसिद्ध आहेत. मूलाधार, स्वाधिष्ठान, आज्ञाचक्र, अनाहत चक्र अशी ती 7 चक्र आहेत. आपण जोरात ओरडताना काय म्हणतो? तार सप्तक लावलाय, सप्तक. किंवा आपली देवी 7 गडांवर विसावलेली आहे, सप्तशृंगी माता. एक गाव आहे बरं का माझं आवडतं, ते ना 7 डोंगरांमध्ये आहे विसावलेलं आणि ते गाव आहे सातारा. एखाद्या माणसाला आपण शोधायचा प्रयत्न केला ना, आपण काय म्हणतो? सप्तपाताळे शोधली. किंवा तुम्हाला ती म्हण माहितीच असेल, एक तीळ 7 जणांनी वाटून घ्यावा. मंडळी, तुम्हाला हे 7चं आख्यान आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर काही आठवत असतील तर मला कॉमेंट करून कळवा बरं का.